उंबर्डे घनकचरा प्रकल्पातील दुर्गंधीची समस्या निकाली निघणार. कल्याण डोंबिवली महापालिकेने उंबर्डे येथे कचरा विघटन प्रकल्प सुरू केला. मात्र या प्रकल्पात मोठ्या प्रमाणात कचरा साठून राहिल्याने परिसरात दुर्गंधीचे साम्राज्य पसरले. प्रकल्पापर्यंत कचरा वाहून नेणाऱ्या उघड्या गाड्यांमधून कचऱ्याची दुर्गंधी परिसरात पसरते. परिणामी माशा व मच्छरांचा त्रास वाढलाय. हा प्रकल्प बंद करण्यात यावा अथवा या दुर्गंधीवर तोडगा काढण्यात यावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून गेल्या अनेक वर्षांपासून केली जात आहे. आज कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी या परिसराची पाहणी केली. यावेळी त्यांनी स्थानिक नागरिकांना या 2 ते 2.5 महिन्यांमध्ये दुर्गंधीच्या समस्येचा निकाल निघेल असे आश्वासन दिले. याबाबत बोलताना माजी नगरसेवक जयवंत भोईर यांनी सांगितले की या प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरत आहे. त्यामुळे आयुक्तांकडे वारंवार तक्रारी केल्या गेल्या. आज महापालिका आयुक्त यांनी या ठिकाणी पाहणी करत आश्वासन दिले की या प्रकल्पाचे काम चांगल्या पद्धतीने सुरू होईल. तसेच डोंबिवली व मांडा येथील कचरा प्रकल्प देखील येत्या काही महिन्यात सुरू होणार असल्याने येथील लोड कमी होईल, त्यामुळे दुर्गंधी समस्या राहणार नाही असे त्यांनी सांगितले.
आज नवीन वर्षाच्या मुहूर्तावर आयुक्त मॅडम उंबर्ड्या गावी प्रकल्पाच्या ठिकाणी झाडं लावून नवीन वर्षाचं स्वागत केला, परंतु मॅडमच्या बोलण्यावरनं मॅडमनी असं सांगितलं गेलं की उंबर्डा प्रकल्प हा जो घनकचरा आहे, कारण वारंवार मी आयुक्तांना म्हणजे येणारा प्रत्येक आयुक्ताकडे माझी तक्रार मी करत असतो, कारण उंबर्ड्याला जो घनकचरा चालू आहे हा प्रकल्प करणार होते, परंतु प्रकल्प चालू आहे पण त्या प्रमाणात ते होत नाही काम, कारण लोकांना सतत त्याचा स्मेल, सतत वास गावामध्ये, माश्या, पूर्ण गाव नव्हे तर पूर्ण परिसरामध्ये सोसायटीमध्ये सुद्धा त्याचा वासाचा प्रमाण वाढलेला आहे. मॅडमने आश्वासन दिलेलं आहे मला की 1-2 महिन्यामध्ये जो डंप झालेला कचरा आहे तो करण्यासाठी जरा सहकार्य करा. 2-2.5 महिन्यानंतर तुम्हाला स्मेल वास येणार नाही, चांगल्या प्रकारे तुम्हाला प्रकल्पाचं काम होईल. आणि मार्चपर्यंत डोंबिवलीला जो प्रकल्प चालू होणार आहे त्या 100-150 टन डोंबिवलीमध्ये तो कचरा साठा केला जाईल, त्यामुळं उंबर्डेवासियांना त्याचा त्रास होणार नाही. तसंच मांड्यालासुद्धा त्यांनी टेंडर प्रोसेस चालू केलेले आहे, त्यामुळं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि मॅडम सतत मला वाटतं चौथी व्हिजिट असेल मॅडमची, त्यामुळं बघूया आता मॅडमने आश्वासन दिले, मॅडम करतील अशी आपल्याला आशा आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.